sharad pawar साहेब असतील, uddhav thackeray साहेब असतील किंवा नाना पटोले किंवा Congress असेल, यांचं का जुळत नाही? या हे काय एकत्र येत नाहीत? यांच्यात असं काय अंतर्गत खलबत सुरू आहेत? यांचं जमणार नाही का? आज जर जमवून घेतलं तर उद्या कार्यकर्त्यांचे सोन्याचे दिवस येतील. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची बिगुल वाजायला सुरुवात झाली. खरं तर देशामध्ये झाली, अजून महाराष्ट्रामध्ये उमेदवारी ठरत नाही आणि कदाचित सत्ताधारी हे बॅकफूटवर आहेत, कारण इंडिया आघाडीच्या निमित्ताने, महाविकास आघाडीच्या निमित्ताने सगळ्यांनी ताकदीनं वज्रमूठ त्या ठिकाणी अत्यंत मजबूत केलेले असताना संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे विरोधी पक्षांकडे आहे, विरोधी पार्टीकडे आहे, विरोधी पक्षाच्या नेत्यांकडे आहे. Congress असेल, राष्ट्रवादी असेल, Shivsena असेल, vanchit bahujan aghadi असेल किंवा असंख्य प्रत्येकाचे वेगळे वेगळे पक्ष असतील, Congress असेल, राष्ट्रवादी असेल किंवा Shivsena असेल, हे जरी प्रमुख पक्ष असले तरी शिवसेनेसोबत वंचित असेल, संभाजी ब्रिगेड असेल, असंख्य अजून सामाजिक राजकीय जी काही पक्ष आहेत ज्यांची पाळंमुळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत वैचारिक सामाजिक दृष्ट्या इतकी मजबूत आहेत की जातीवादी विचारसरणीला आता त्या ठिकाणी मुळासकट उचकून टाकायचंय, सत्तेमध्ये ठेवायचं नाही तर सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षातच बसवायचंय, अशा पद्धतीची व्यूहरचना सुरू आहे. परंतु असं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये जी काही विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडे सुद्धा आपसात जे काही घडामोडी घडतायत, आपसात तुम बडा की मैं बडा ह्या हा जो काही प्रकार चाललाय महाराष्ट्राच्या प्रत्येक समाज मनात कुठेही जा तुम्ही, एवढी चर्चा आहे की विरोधी पक्षांनी स्वतःचे इगो बाजूला ठेवून आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या हितासाठी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आता मुख्य प्रवाहात आणण्यासाठी नेत्यांनी आता काही गोष्टी एक पाऊल मागे घेतलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र मिळून लढलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रमुख राजकीय पक्ष आणि सहयोगी पक्ष जे कोणी सोबत असतील, खरं तर नेत्यांनी सभागृहामध्ये एंट्री केली पाहिजे, तरच कार्यकर्त्यांना मग महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांना काहीतरी मिळेल. नाहीतर कार्यकर्ते आयुष्यभर फक्त सतरंजा टाकण्यामध्ये, जय म्हणण्यामध्ये, झेंडे घेऊन फिरण्यामध्ये आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या नेत्यावर एकतर्फी प्रेम करण्यामध्ये त्यांचं आयुष्य गेलेलंच आहे, अजून सुद्धा जाईल.
परंतु कदाचित याच काही मुद्द्यांवर तडजोड होताना दिसत नाही. मित्रांनो, महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे, म्हणून सगळ्यांना सर्वप्रथम परत एकदा जय जिजाऊ, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. या सामाजिक विचारपीठावर मी संतोष शिंदे सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ हा महाविकास आघाडीच्या संदर्भातला असताना अंतर्गत पक्षामध्ये ज्या काही बैठका सुरू आहेत आणि मग त्यांचे जे काही राजकीय मतभेद बाहेर येत आहेत, याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की यांच्यात ताळमेळ नाहीये आणि हाच मुद्दा, हीच नाळ पकडून सत्ताधारी मात्र महाराष्ट्रामध्ये उमेदवार जाहीर करायला तयार नाही. विरोधक जर एकत्र आले तर कदाचित सत्ताधारी अर्थात भाजपवाले उमेदवार सुद्धा त्या ठिकाणी जाहीर करणार नाहीत किंवा निवडणुका लढतील की नाही अशी शंका मला वाटते. कारण जर गरज पडली असती तर पहिल्या एकशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रातून दोन चार तरी उमेदवार असते, परंतु ही विरोधी पक्षांची जी काही आदरयुक्त दहशत आहे सत्ताधाऱ्यांवर, ही समजून घेतली पाहिजे. पण महाराष्ट्रात याच्यापेक्षा वेगळं घडतंय. मित्रांनो, मी चर्चा करतोय मान्य बाळासाहेब आंबेडकर वंचितचे नेते आहेत आणि मग महाविकास आघाडी जी काही Congress, Shivsena आणि राष्ट्रवादी, sharad pawar साहेब असतील, uddhav thackeray साहेब असतील किंवा नाना पटोले किंवा Congress असेल, यांचं का जुळत नाही, हे काय एकत्र येत नाहीत, यांच्यात असं काय अंतर्गत खलबत सुरू आहेत, यांचं जमणार नाही का? आज जर जमवून घेतलं तर उद्या कार्यकर्त्यांचे सोन्याचे दिवस येतील. मी कार्यकर्त्यांच्या बाजूने बोलणारा कार्यकर्ता आहे, त्याचं कारण असं आहे, मी बघतोय बरेच कार्यकर्ते वर्षानुवर्ष फक्त संघर्षाची भूमिका आहे त्यांची, त्यांच्या सुद्धा आयुष्यात सोन्याचे दिवस कधी येणार साहेब? आले पाहिजेत, काहीच अडचण नाही. परंतु महाविकास आघाडीच्या ज्या काही दोन बैठका बघितल्या त्याच्यामध्ये वंचित तर आत्ता आली, त्याच्या अगोदर आम्ही त्याच्यामध्ये आहोत, परंतु कुणी चर्चा करायला तयार नाही, बोलायला तयार नाही. आणि खास करून महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये इतका अहमपणा आहे, हे दोन तीन पक्ष जे ठरवतील तीच पूर्वमार्ग, बाकीचे सगळे गृहीत धरले जातात. पण बाळासाहेबांचं जे काही सध्याचं मत आहे, म्हणजे बघा, आम्ही त्या बैठकीला जाण्यासाठी प्रयत्न करत असू असं कार्यकर्ते म्हणतात की आम्ही बैठकीला गेलं पाहिजे, पण बाळासाहेबांनी अगोदर त्यांचे नेते पाठवले, जे काही जागा मागितल्या. खरं तर आश्चर्याचा धक्का, अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत, त्याच्यात बावीस जागा वंचितनं मागितल्यामुळे सगळी गडबड झाली.
वीस लाखाचं जे काही मतदान कदाचित वंचितला मागच्या वेळेस पडलेलं आहे त्याचं गणित लक्षात घेता त्यांच्याकडे बार्गेनिंग पॉवर असल्यामुळं ते महाविकास आघाडीला टार्गेट देण्याचं काम करतात. कदाचित Congress ला अगोदर बाळासाहेबांना सोबत घ्यायचं नसावं किंवा नसेल, परंतु त्यांच्याशिवाय पर्याय नाही आणि महाराष्ट्राचं राजकारण बाळासाहेब आंबेडकरांशिवाय कदाचित भविष्यात पूर्ण होणार नाही आणि त्याशिवाय सत्तेत सुद्धा येऊ शकणार नाही, हे महाविकास आघाडीला पक्क माहिती आहे. अन्यथा बाळासाहेब जर स्वतंत्र लढले तर साहेबांचं मत मतदान घेण्याचा फायदा परत पंतांना होईल किंवा भाजपवाल्यांना होईल आणि मग इकडं महाविकास आघाडीची गडबड होईल. हे सगळ्यांना सूत्र माहिती आहे, म्हणून त्याचाच वेटो पॉवर वापरून बाळासाहेब म्हणतात तुम्ही जिथं लढत नाही त्या जागा आम्हाला द्या, पण आम्हाला लढू द्या. पहिल्या मीटिंगमध्ये ते झालं, दुसऱ्या मीटिंगमध्ये ते उमेद म्हणजे त्यांचा प्रतिनिधी पाठवणार नव्हते, तरी पण नंतर काही संवाद साधला, नंतर त्यांचा उमेदवार सुद्धा गेला. त्याच्यानंतर मात्र काल बाळासाहेब महाराष्ट्रासमोर आले आणि स्पष्ट सांगितलं, मी किंवा माझे प्रदेशाध्यक्ष आदरणीय ठाकूर मॅडम यांच्या आदेशाशिवाय कुणीही महाविकास आघाडीच्या बैठकीला, कार्यक्रमाला, सभेला जायचं नाही. बाळासाहेब सांगे आणि दल आले, अजिबात चिडीचूप, कुणीच जाणार नाही. पक्षाचा प्रोटोकॉल आहे, सिस्टीम आहे, फॉलो करावी लागते. परंतु हे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या लक्षात काय येत नाही. काय साध्य करायचंय त्यांना ह्यांना लांब ठेवून, किंवा त्यांच्याकडे अशी काही जादूची छडी आहे का ह्यांना सोबत न घेता सुद्धा काही मतदान पडू शकतं. पक्षच फोडलेत, सोबत महत्वाचे नेते सोबत राहिले नाहीत, तर आता हे कोणाच्या जीवावर हे करणार. पण जनता मात्र महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या किंवा सध्याचे जेवढे विरोधक आहेत त्यांच्या बाजून आहे. असं असताना सुद्धा जर हे राज्याच्या नेत्यांना कळत नसेल तर हे दुर्दैव आहे समजायचं. सगळ्यात त्याच्या पुढची हाईट त्यांनी इकडं अजून भाजपनं महाराष्ट्रातले लोकसभेचे उमेदवार जाहीर केलेले नाहीत, महाविकास आघाडी अजून चर्चा सुरू आहे. अगोदर अडोतीस वर संगनमत झालं होतं, नंतर आता बेचाळीस वर संगनमत झालंय म्हणले, उर्वरित जागा त्या ठिकाणी राहिल्यात, बऱ्याच जणांना विरोध, कुणाला ह्याला द्यायची का त्याला द्यायची, हे सुरू असताना काल रात्री मात्र बाळासाहेबांनी परत एक सिक्सर मारला आणि महाराष्ट्रामध्ये वंचितचे तीन उमेदवार जाहीर केले. म्हणजे सांगली असेल तिकडं विदर्भातले दोन ठिकाणचे उमेदवार जाहीर केले आणि अकोल्याची जागा त्यांनी स्वतः बाळासाहेब आंबेडकर तिथून लढणार आहेत हे त्यांनी जाहीर केलं. महाविकास आघाडी आता संभ्रमावस्थेत आहे आणि तशी ही अकोल्याची जागा त्यांना सोडणार आहे अशी चर्चा सुरू आहे. पण कार्यकर्त्यांना बाळासाहेबांनी आदेश दिला, अडवलं. आता परत सहा उद्या मार्चला sharad pawar साहेबांसोबत बैठक आहे, त्यांनी निमंत्रण दिलंय बाळासाहेबांनी सांगितलं. मला फक्त एवढंच सांगायचंय, बाळासाहेबांशिवाय जर पर्याय नसेल तर मग महाविकास आघाडी आणि ह्यांच्यात का जमत नाही? का वाद सुरू आहे का? महाराष्ट्राला चांगली काहीतरी गुड न्यूज मिळणार आहे का? महाराष्ट्राला काहीतरी सकारात्मक बातम्या देणार आहेत का? कारण सत्ताधारी अर्थात इथली सत्ताधारी व्यवस्था प्रचंड स्ट्रॉंग असताना विरोधी मात्र वेगळ्या वेगळ्या शक्ती का विखुरल्या जात आहेत? का विनाकारण संभ्रमावस्था निर्माण केली जाते? याच्याकडे बारकाईनं पाहिलं जाणार आहे की नाही? जर विरोधी पक्ष सगळे छोटे मोठे एकत्र येऊन जर एकत्र लढले नाही, मला माहिती आहे Congress चे किंवा sharad pawar साहेबांचे किंवा राष्ट्रवादीचे म्हणूया, हे जे काही प्रस्थापित नेते ते इतरांना सोबत घ्यायला कदाचित तयार नसतील, इच्छा नसेल, पण सत्ताधाऱ्यांना सत्तेवर ठेवायचं नाही यासाठी तरी कमीत कमी त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून तुमच्याच उमेदवार निवडून आणण्यासाठी ही बाकीची गोळा करून तुमच्यासाठी प्रचार करणार आहे. पण ते कळत नाही. माझ्याकडे कसबा विधानसभेचं सुंदर उदाहरण आहे. अजिबात मोजायला तयार नसतात, अजिबात किंमत देत नाहीत. हे जरी खरं असलं तरी आता लढाईची गरज आहे, लढण्याची गरज आहे. बार्गेनिंग पॉवर राजकारणामध्ये महत्वाचीच आहे, परंतु नेते एकत्र आल्याशिवाय कार्यकर्ते एकत्र येणार नाहीत आणि कार्यकर्ते एकत्र आल्याशिवाय नेत्यांना सुद्धा महत्व उरणार नाही, राहणार नाही. पण जनता मात्र कुणाच्या बाजूने कशी जाणार, महाराष्ट्र याच चिंतेत आहे. नेत्यांनी मात्र काय विचार करायचा ते करावा, पण सत्ताधाऱ्यांचा पराभव करण्यासाठी विरोधी ताकद एकत्र येणं फार गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय, मी बोलतोय ते खरं आहे की नाही? असेल तर जय जिजाऊ, जय भीम, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त शेअर करा.